जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत पॉवर ट्रॅक ट्रॅक्टर करून आलेला युरो सिरीजचा 28 HPचा हा 3 सिलेंडरचा ट्रॅक्टर. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण जर का व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनमधील ऑल या बटनावरती क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि आपल्या चॅनललासुद्धा सपोर्ट मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचं जे इंजिन आहे हे 28 HPचं इंजिन आहे, 3 सिलेंडर आहेत, 1318 ccचं डिस्प्लेसमेंट जनरेट करतो हा 2024चा जो मॉडेल आहे तो, आणि 2800 RPM generate करतो. आणि ह्याचा जो टॉर्क आहे तो 80.5 न्यूटन मीटरचा आहे. पॉवर याची 21 किलोवॉटची आहे. Fully constant mesh transmission type दिलेलं आहे. Fully constant mesh transmission type दिलेलं आहे. 9 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. सिंगल क्लच दिलेला आहे आणि जो मॅक्सिमम स्पीड आहे याचा तो आहे 25.3चा. PTO 22 HP दिलेला आहे. इंडिपेंडंट PTO दिलेला आहे 540 आणि 540 RPMचा. त्यानंतर ब्रेक्समध्ये multiplate oil immerse disc brake दिलेले आहेत. पॉवर स्टेअरिंग दिलेली आहे. त्याच्यानंतर फ्युल टँक कॅपॅसिटी 24 लिटरची आहे. 990 किलोची याचं वजन आहे आणि जी लांबी आहे ती आहे 2730 mmची. व्हील बेस आहे तो आहे 1550 mmचा आणि याची जी लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे ती आहे 750 किलोग्रामची. 4 व्हील ड्राईव्हमध्ये हा व्हेरियंट उपलब्ध आहे. 6-12 आणि 5-12 आणि मागचा टायर आहे तो 8-20 आणि 8-18चा अवेलेबल आहे. सॉरी, कूलिंग सिस्टममध्ये वॉटर कूलिंग दिलेलं आहे आणि ग्राउंड क्लिअरन्स याचा 1 फुटाचा आहे. एक्सेलमध्ये आर इनबोर्ड रिडक्शन दिलेलं आहे. मिनी ट्रॅक्टर कॅटेगरीमध्ये येतो आणि हा जो याची जी वॉरंटी आहे ती आहे 5 वर्षाची दिलेली आहे. आणि याचा जो स्टेटस आहे हा लॉन्च आहे. एअर फिल्टरमध्ये ड्राय टाईप दिलेला आहे. आणि हा जो मॉडेल आहे हा मला वाटतं की कंटिन्यू आहे की नाही ते मला अजून काय नक्की मिळालेलं नाही. जर का कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याची जी प्राईज आहे ती 5,45,000पासून सुरू होते आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आपलं चॅनल ग्रो होईल आणि ही जी माहिती आहे ही सर्वांपर्यंत पोहोचेल. अजून कुठला जर का तुम्हाला व्हिडिओ हवा असेल कुठल्याही मशीनचा तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो व्हिडिओ बनवू.
आजसाठी एवढंच. आणि जर का हा मॉडेल डिस्कंटिन्यू झालेला असेल तर प्लीज आपल्याला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. कारण का मी शोधतो आहे की हा लॉन्च आहे की नाही, का डिस्कंटिन्यू केला आहे, याची मला माहिती नाही मिळत आहे. तर प्लीज जरा सांगा, म्हणजे कसं आपलं जे नॉलेज आहे ते स्प्रेड होईल, लोकांना पण समजेल, आपल्याला पण समजेल आणि आपली शेती तंत्रज्ञान हे जी फॅमिली आहे यांना पण समजेल. आजसाठी एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.